नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे दोन कथा आहेत. दोन्ही खऱ्या आणि हृदयविदारक आहेत, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि हो, व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करून कळवा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. आपली आजची पहिली कथा महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्याची आहे. कोल्हापूर जिल्ह्यात थरवई नावाचा एक पोलीस ठाणा आहे. याच ठाण्याच्या हद्दीत लखरावा गाव येते. पंधरा नोव्हेंबरच्या सकाळी गावातील एका जुन्या आंब्याच्या बागेत साधारण कुत्रे आपापसात भांडत होते. कुत्र्यांचे भांडण ही सर्वसाधारण गोष्ट आहे, पण सूर्य उगवल्यानंतरही त्यांचे भांडण थांबले नाही. हे पाहून काही लोक जवळ गेले. लोकांनी पाहिले की कुत्रे बागाच्या एका कोपऱ्यात जमीन आपापल्या पंजानी खणत होते. ही गोष्ट काहींना विचित्र वाटली. लोकांनी कुत्र्यांना तिथून हाकलून लावले, पण थोड्या वेळाने परत ते आले आणि तीच जागा खणू लागले. असं वाटत होतं की त्यांचे घ्राणेंद्रिय शक्तीने काहीतरी मोठे रहस्य शोधून काढले आहे. जेव्हा लोक जवळ जाऊन बघू लागले तेव्हा जिथे कुत्रे जमीन खणत होते तिथून मातीखाली दबलेला एक मानवी हात बाहेर दिसू लागला. हे पाहून सगळे घाबरले. कोणत्या तरी खून प्रकरण आहे हे स्पष्ट दिसत होतं. म्हणून गावकऱ्यांनी ताबडतोब पोलिसांना बातमी दिली. ठरवई ठाण्यातून चंद्रपाल सिंग त्यांच्या तुकडीबरोबर घटनास्थळी आले. पोलिसांनी खूप सावधगिरीने माती काढण्यास सुरुवात केली. थोड्याच वेळात जमिनीतून एका तरुण मुलीचे शव बाहेर आले. मुलीचे वय साधारण वीस वर्षाचे असावे असं वाटत होतं. तिचा पाय एका साध्या सुती दुपट्ट्याने बांधलेला होता. घटनास्थळाजवळच्या झुडपात एक स्पोर्ट्स शू आणि एक मोजा सापडला. यानंतर पोलिसांनी मुलीची ओळख पटवण्यासाठी आजूबाजूच्या सगळ्या ठाण्यात दाखल झालेल्या गहाळ व्यक्तींची माहिती पाहिली, पण कोणत्याही रिपोर्टशी जुळणी झाली नाही. इकडे त्याचवेळी कोल्हापुरापासून साधारण पंधरा किलोमीटर दूर एका सुनसान भागात काहीतरी सापडले. तिथे काम करणाऱ्या एका मजुराला झुडपात पडलेला एक जुना शाळेचा बॅग दिसला. त्याने ही बातमी पोलिसांना दिली. पोलिसांनी येऊन तो बॅग उचलला. बॅगमध्ये काही पुस्तके, एक पेन आणि एक डायरी होती. डायरीच्या कापटीवर दीपक नाव लिहून त्यापुढे त्याचा मोबाईल नंबर लिहिला होता. बॅग पाहून स्पष्ट वाटत होतं की तो कुठल्या तरी शाळा किंवा कॉलेजला जाणाऱ्या मुलीचा असावा. बागेत काम करणाऱ्या मजुरांशी पोलिसांनी बोलल्यावर त्यांनी सांगितले की काही दिवसापूर्वी त्यांनी त्या बागाजवळ एक बाईक पाहिली होती. बाईकवर एक मुलगा आणि एक मुलगी होती. हे ऐकून पोलिसांना वाटले की काहीतरी महत्त्वाचा सूचक असू शकतो, पण त्यावेळी हे स्पष्ट होत नव्हतं की याचा अर्थ काय आहे. पोलिसांनी बागात चांगली छाननी केली. थोडी खोदकाम केल्यावर तिथेही जमिनीत दबलेल्या साधारण वीस वर्षाच्या एका मुलीचे शव सापडले. जशी ही बातमी पसरली तसं संपूर्ण परिसरात दहशत पसरली. लोक नाना प्रकारच्या गोष्टी करू लागले आणि काही लोकांना वाटले की कुठे सिरियल किलर तर नाही ना. पोलिसांनी शव जप्त करून पोस्टमॉर्टमसाठी पाठवले. घटनास्थळी मुलीजवळ जो सामान सापडला त्याच्या आधारे पोलिसांनी तिच्या कुटुंबियाची ओळख केली आणि त्यांना घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच कुटुंबाने शवाची ओळख साक्षी म्हणून केली. कुटुंबियांनी सांगितले की साक्षी बनकट इस्माईलगंज सरोवाची रहिवासी होती. ती बनकट गावच्या ज्ञानेंद्र कुमार यादवांची मुलगी होती. साक्षी इसवी सन दोन हजार बावीसपासून शहरातील कॅन्ट भागात आपल्या फुपाशी राहून अभ्यास करत होती.
ती इंटरची विद्यार्थिनी होती. तिचे फुफा श्यामलाल सैन्यात हवालदार होते. दहा नोव्हेंबरच्या साध सकाळी साधारण आठ वाजता साक्षी शाळेत जाण्यासाठी घरून निघाली होती, पण दिवस संपेपर्यंत ती परत आली नाही. यानंतर नातेवाईकांनी कॅन्ट ठाण्यात तिच्या अपहरणाची नोंद दाखल केली. पोलिसांनी प्रकरणाची तपासणी सुरू केली व शाळेत जाऊन चौकशी केली. तिथे शिक्षकांनी सांगितलं की त्या दिवशी साक्षी शाळेत आलीच नव्हती. पोलीस चौकशी करतच होते, इतक्यात एक अहवाल आला. अहवालात कळालं की दोन्ही मुलीच्या मृत्यूत साधारण दोन ते तीन दिवसाचा अंतर होता. ठाणा क्षेत्रासह आजूबाजूच्या चौकात लागलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याची तपासणी केली गेली. बालसन चौकाच्या कॅमेऱ्यात एक बाईकस्वार तरुण दिसला, ज्याच्या मागे शाळा युनिफॉर्ममध्ये एक विद्यार्थिनी बसली होती. बाईक नंबर आणि मोबाईल नंबरच्या आधारे पोलिसांनी आरोपीची ओळख केली. पोलिसांनी त्या मोबाईल नंबरवर कॉल करण्याचा प्रयत्न केला, जो बॅगमध्ये सापडलेल्या पुस्तकावर लिहिला होता, पण फोन बंद आला. चौकशीत कळालं की हा नंबर हर्षवर्धन सिंग उर्फ दीपक याचा आहे, जो सैन्यात ट्रेड गगन पदावर होता गनर पदावर होता. माहिती मिळताच पोलीस थेट त्याच्या गावी कुसुमरला गेले. दीपक घरीच सापडला आणि अगदी तो साधारण पद्धतीने बोलत होता, जणू काही झालेच नाही. पोलिसांनी त्याच्या खोलीची तपासणी केली. त्याचा मोबाईलही पोलिसांना सापडला, पण तो पूर्णपणे फॉर्मॅट केलेला होता, जणू अगदी नवीनच विकत घेतला असेल. यावर पोलिसांचा संशय आणखीच गहन झाला. पोलिसांनी फोनमध्ये परत इंस्टाग्राम इन्स्टॉल केले आणि बॅकअपद्वारे जुना डेटा काढला. जसा जसा चॅट आणि कॉल डेटा समोर येऊ लागला, तसं तसं संपूर्ण प्रकरण उलटं चाललं. आता हे स्पष्ट होत होतं की बाहेरून दिसणारी कहाणी आणि त्याच्यामागचा खरा सत्य यात फरक होता. मागील आठ महिन्यात दीपकने तेरा वेळा आपले युजरनेम बदलले होते. त्याने अनेकांना अनफॉलो केले होते. जुन्या पोस्टही डिलीट केल्या होत्या. तो कोणत्याही परिस्थितीत साक्षीशी जोडलेला कोणताही पुरावा लपवू इच्छित होता. जेव्हा पोलिसांनी एक एक करून एकवीस C C T V footage त्याला दाखवले, तेव्हा तो कोसळला. यानंतर त्याने संपूर्ण कहाणी क्रमवार पद्धतीने सांगितली. हर्षवर्धन सिंग, ज्याला दीपक म्हणतात, तो सव्वीस वर्षाचा होता आणि ठरवईच्या कुसुमनगर गावचा रहिवासी होता. तो सैन्यात नायक होता आणि त्यावेळी त्याची पटियाला येथे नोकरी होती. साक्षीच्या मामाचे घर त्याच्या गाव कुसुमकरजवळच होते. साक्षीचे मामेभाऊ गावच्या एका मैदानात धावण्यासाठी यायचे. याच दरम्यान दीपकची साक्षीशी ओळख झाली. यानंतर दोघांच्यात बोलणी वाढली आणि साधारण आठ महिन्यापूर्वी इंस्टाग्रामवर दोघांची मैत्री झाली. हळूहळू ही मैत्री प्रेमात बदलली. दिवस जात होते आणि सर्व काही ठीक चालले होते. याच दरम्यान दीपकचे लग्न तीस नोव्हेंबरला ठरले होते, म्हणून त्याने साक्षीपासून अंतर ठेवण्यास सुरुवात केली. जेव्हा साक्षीला कळाले की दीपक लग्न करणार आहे, तेव्हा तिने विरोध केला आणि धमकी दिली की जर लग्न केले नाही तर पोलिसात तक्रार करेल. साक्षीची इच्छा होती की दीपकने हे लग्न मोडावे. नऊ नोव्हेंबरला दीपक सुट्टी घेऊन घरी आला होता. त्याने साक्षीला अनेक वेळा समजावले, पण ती मान्य होण्यास तयार नव्हती. तेव्हा दीपकने मनात ठरवले की तिला मार्गातून काढून टाकावे लागेल. घटनेच्या एक दिवस आधी तो संपूर्ण रात्र साक्षीशी व्हॉट्सअपवर बोलत राहिला.
त्याने साक्षीला बहाणे करून दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंदिरात लग्नाची खोटी आशा दिली आणि नंतर कुठेतरी दूर नेण्याची योजना आखली. दहा नोव्हेंबरच्या सकाळी साक्षी शाळेत जाण्यासाठी घरून निघाली. मार्गात दीपक तिला भेटला आणि तिला बाईकवर बसवून नेला. संपूर्ण दिवस तो तिला कंपनी गार्डनमध्ये फिरवत राहिला. सायंकाळी साधारण पाच वाजता तो तिला थरवईच्या लखरवा गावच्या एका बागेत घेऊन गेला. त्या दिवशी साक्षी आपल्याबरोबर सिंदूर घेऊन आली होती आणि सतत लग्नासाठी दबाव टाकत होती. इथं भांडण झालं आणि नंतर अचानक त्याने साक्षीला जमिनीवर पाडताना दुपट्ट्याने तिचा गळा चेपला. पण या दरम्यान साक्षी त्यांच्याशी भांडली. तिने त्याला दोन तीन थप्पड मारले, पण ती दुपट्ट्यातून आपला गळा सोडवण्यात अयशस्वी झाली. गळा चेपल्यामुळे क्षणार्धात ती बेशुद्ध पडली आणि नंतर दीपकने आपल्याबरोबर आणलेल्या चाकूने हल्ला केला आणि तिचे शव मातीत पुरले. मग सरळ घरी परत गेला. घटनेनंतर दीपकने पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न केला. त्याच्याकडे विद्यार्थिनीच्या इंस्टाग्राम खात्याची लॉग इन I D आणि पासवर्ड होता. त्याच्याच मदतीने त्याने दोघांचे सर्व चॅट डिलीट केले. मात्र तो एक चूक करून गेला. त्याने ब्राउझरचा इतिहास नष्ट केला नाही. जेव्हा पोलिसांनी इतिहास पाहिला तेव्हा कळालं की घटनेनंतर त्याने इंटरनेटवर अगदी हे सुद्धा शोधले होते की मोबाईलचे चॅट कसे डिलीट करतात. चौकशीत त्याने हेही सांगितले की साक्षीची ईमेल I D आणि पासवर्ड त्याच्याकडेच होते. त्याच्याच आधारे त्याने मोबाईल फोन फॉरवर्ड केला आणि आरोपीने हेही सांगितले, जिथे वारदात झाली ती जागा त्याच्या घरापासून साधारण दीड किलोमीटर दूर होती. तो त्या परिसराची चांगली ओळख करून घेत होता. याच कारणामुळे त्याने खुनासाठी तीच जागा निवडली. आता पोलिसांसमोर एक मोठा प्रश्न होता. लखरावा गावात जी दुसरी मुलगीचे शव सापडले होते ती कोण होती? तिचाही दीपकशी काही संबंध होता का? या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी पोलिसांनी आजूबाजूच्या सहा जिल्ह्यांच्या गहाळ व्यक्तीच्या अहवालाचा आढावा घेतला. तेव्हाच एकोणीस वर्षाच्या एका मुलीचे नाव समोर आले. सहा दिवसापासून ती गहाळ होती. पोलिसांनी नेहाच्या कुटुंबियांना बोलावले आणि शव दाखवले. कुटुंबाने ओळख केली, ते शव नेहाचेच होते. चौकशीत नेहाच्या भावाने सांगितले की नेहा कुठल्या तरी मुलाशी बोलत असे, पण त्याचे नाव घरात कोणाला सुद्धा कळले नव्हते. ज्या दिवशी ती गहाळ झाली त्या दिवशी ती घरून असे म्हणून निघाली की ती आपल्या सखीकडून नोट्स घेण्यासाठी जात आहे. नेहाच्या मोबाईलची तपासणी केली आणि कळालं की गहाळ होण्याआधीच तिने एक इंस्टाग्राम खात्यातून शेवटचा व्हिडिओ कॉल केला होता. त्या खात्याचे नाव विचित्र होते, ज्यामध्ये अंक आणि चिन्हे मिसळलेली होती. हे पाहून पोलिसांना लक्षात आले की दीपकही अशाच नावाने खाते तयार करायचा, जेणेकरून कोणी त्याला ओळखू शकणार नाही. एकाच परिसरात एकाच आठवड्यात दोन तरुण मुलींचे जमिनीत पुरलेले शव सापडले. दोन्ही खुनाची पद्धतही साधारण एकसारखीच होती. याच कारणामुळे जेव्हा साक्षीच्या खुनाचा आरोपी दीपक पोलिसांनी पकडला तेव्हा पोलिसांना वाटले की नेहाचा खूनही दीपकने केला असेल. सर्वात मोठे कारण म्हणजे नेहा आणि दीपक यांच्यात मोबाईल फोनवर बोलण्याचे पुरावे पोलिसांना आधीच मिळाले होते. म्हणून पोलिसांनी दीपकचा दोन्ही खुनाचा आरोपी मानून त्याची सातत्याने चौकशी केली.
जेव्हा पोलिसांनी दीपकला नेहाबद्दल प्रश्न विचारला तेव्हा तो घाबरला. त्याच्या बोलण्यात घाई स्पष्ट दिसत होती. त्याने म्हटले, नेहा मला आधीपासूनच ओळखत होती. साक्षी माझ्या आयुष्यात येण्याआधीपासूनच ती माझ्या मागे लागलेली होती, पण माझा तिच्याशी काही संबंध नव्हता. मी तिचा नंबरसुद्धा ब्लॉक केला होता. पोलिसांना त्याच्या जबानीत काही अशी सत्यता वाटत होती. मग प्रश्न उठला की नेहाचा खून कुणी दुसऱ्याने केला का? नेहाच्या मोबाईलची सखोल तपासणी केली गेली. यात एक अनोळखी नंबर सापडला. हा नंबर सिम कार्डचा होता, तर नेहा बहुतेक वेळा वायफायच चालवायची. पोलिसांनी त्या सिमची लोकेशन काढली. फोन मागील सहा दिवसापासून बंद होता, पण त्याची शेवटची लोकेशन लखरावा गावची तीच बाग निघाली जिथे शव सापडले होते. या नंबरची आणखी एक लोकेशन घोरपूर ठाणा पोलिसाच्या परिसरातही मिळाली. याच सूचनेच्या आधारे पोलीस त्या जागी पोहोचले. तिथे एक अर्ध कोसळलेलं घर होतं. दार फोडून आत गेल्यावर भिंतीवर खरचटण्याच्या खुणा दिसल्या, जणू कुणीतरी तडफडत होते. फरशीवर हाताचे ठसे दिसत होते. आत एक जुनी प्लॅस्टिकची खुर्ची पडली होती, ज्यावर काही केस चिकटलेले होते. फॉरेन्सिक तपासणी झाल्यावर हे स्पष्ट झालं की ते केस नेहाचेच होते. आता संपूर्ण चित्र बदललं होतं. हे निश्चित झालं की साक्षीचा खून दीपकने केला होता, पण नेहाचा खून कुणीतरी दुसऱ्याने केला होता. कोणता तरी असा माणूस जो नेहाला ओळखत होता आणि ज्यापर्यंत पोहोचणे आता पोलिसांसाठी पुढचा सर्वात मोठा प्रश्न बनला होता. नेहाचे शव ज्या दिवशी सापडले होते त्याच दिवसापासून गावचा एक तरुण नरेंद्र यादवही गायब होता. ज्या जमिनीत नेहाला पुरले गेले होते ती जमीन नरेंद्रच्या चुलत्याची होती. हीच गोष्ट पोलिसांना संशयास्पद वाटली. यानंतर नरेंद्रचा शोध सुरू झाला. साधारण पाच दिवसाच्या शोधानंतर पोलिसांनी त्याला रसुलाबादजवळच्या एका झोपडीतून पकडले. ठाण्यात आणून जेव्हा त्याची चौकशी केली तेव्हा तो जास्त वेळ टिकू शकला नाही आणि कोसळला. नरेंद्रने सांगितले की तो नेहावर खूप प्रेम करत असे, पण नेहा त्यापासून दूर जात होती. ती कुणीतरी दुसऱ्याशी बोलू लागली होती. ही गोष्ट त्याला सहन होत नव्हती. त्याने मनातच ठरवलं होतं की जर नेहा त्याची नसेल तर कोणाचीच नसेल. घटनेच्या दिवशी त्याने नेहाला शेवटचा बोलण्याच्या बहाण्याने त्या कोसळलेल्या घरात नेले. तिथे त्याने नेहावर दबाव आणला की ती त्याची गोष्ट मान्य करावी, पण नेहाने नकार दिला आणि तिथून जायला सुरुवात केली. याच दरम्यान नरेंद्रने तिच्याशी जबरदस्ती केली आणि नंतर तिचा जीव घेतला. यानंतर त्याने नेहाचे शव आपल्या चुलत्याच्या जमिनीत पुरले. अशा प्रकारे पोलिसांसमोर स्पष्ट झाले की साक्षीचा खून दीपकने केला होता आणि नेहाचा खून नरेंद्र यादवने केला होता. खुनाची दोन्ही प्रकरणे प्रेम प्रसंगाशी निगडीत होती. फरक एवढाच होता की एका प्रकरणात तरुणी आपल्या प्रेमाची दिवाणी होती आणि त्यावर लग्न करण्याचा दबाव आणत होती, तर दुसऱ्या प्रकरणात आरोपी तरुण नरेंद्र नेहाचा दिवाना होता, तर नेहा पहिल्या प्रकरणातील आरोपी दीपकची दिवाणी होती. दीपक नेहाला आणि नेहा आपल्या आशिक नरेंद्रला नाकारून चुकली होती, म्हणून नरेंद्रने नेहाला मिळवण्यासाठी तिचा खून केला, तर दीपकने आपल्या प्रेमिका साक्षीचा खून तिच्यापासून सुटका होण्यासाठी केला. दीपक आणि नरेंद्र तुरुंगात आहेत आणि खटला न्यायालयात चालू आहे. आणि आजची दुसरी कथा पुण्याची आहे. तीन डिसेंबर दोन हजार एकोणीसची सकाळ, साधारण साडेपाच वाजण्याचा वेळ होता. कृष्णा अपरा सोसायटीच्या गेटवर ड्युटीवर तीन सुरक्षा रक्षक बसले होते.
थंडी जास्त होती म्हणून ते आग पेटवून तिच्याजवळ बसून हात तापवत होते. तेव्हा अचानक टावर एच्या दिशेने जोराचा आवाज आला, जणू वरून काहीतरी जड वस्तू खाली रस्त्यावर पडली आहे. एक रक्षक गेटवरच थांबला आणि बाकीचे दोन रक्षक त्या दिशेने धावले जिथून आवाज आला. टावरजवळ पोहोचल्यानंतर त्यांनी पाहिले की रस्त्यावर तीन लोक पडले होते आणि सर्वत्र रक्त पसरले होते. त्यामध्ये एक पुरुष आणि दोन स्त्रिया होत्या. असं वाटत होतं की ते वरच्या कुठल्या तरी फ्लॅटमधून खाली पडले आहेत किंवा कुणी त्यांना ढकललं आहे. पडल्यामुळे एक पुरुष आणि एक स्त्री अगदी बेशुद्ध पडली होती. दुसरी स्त्री वेदनेने कराहत होती आणि तिच्या शरीरात थोडी हालचालही होती. हे पाहून दोन्ही रक्षक घाबरले आणि ताबडतोब आवाज देऊन तिसऱ्या रक्षकालाही तिथे बोलावले. तिन्ही रक्षकांनी जेव्हा रस्त्यावर रक्ताने लथपथ पडलेल्या लोकांकडे लक्ष देऊन पाहिलं तेव्हा त्यांनी ताबडतोब ओळखलं, ते तिघे गुलशन वासुदेव, त्यांची पत्नी परमीना आणि त्यांच्यासोबत राहणारी संजना होती. रक्षकांनी विलंब न करता सोसायटीच्या अध्यक्ष आणि सचिवांना बातमी दिली. तेही ताबडतोब घटनास्थळी पोहोचले. काही मिनिटात सोसायटीचे इतर लोकही एकमेकांकडून माहिती मिळाल्यावर तिथे गोळा झाले. याच दरम्यान दयानंद नावाच्या एका रक्षकाने पोलीस कंट्रोल रूमला या दुर्घटनेची सूचना दिली. पोलीस कंट्रोल रूमवरून ही बातमी ताबडतोब स्थानिक इंदिरापुरम ठाण्याकडे गेली. त्यावेळी इंदिरापुरम ठाण्याचे इन्स्पेक्टर महेंद्र सिंग संपूर्ण रात्र गस्त घालून आपल्या कार्यालयात बसले होते. थकवा दूर करण्यासाठी ते चाकी चहाची चुस्की घेत होते. इतक्यात मुन्शी येऊन त्यांना कंट्रोल रूमवरून आलेल्या सूचनेबद्दल सांगितले. बातमी अशी होती की चहाचा घोट त्यांच्या घशातून उतरायला कठीण झाला. त्यांनी ताबडतोब S I Shishupal Singh, Dhirendra Singh, head constable आणि विकासवीर यांना बरोबर घेतले. त्यांना साधारण दहा मिनिटाच्या आत कृष्णा अप्पारा सोसायटीत पोहोचले. पोलिसांच्या पोहोचण्यापूर्वीच सोसायटीतील लोकांनी जवळच्या शांतीगोपाल रुग्णालयात फोन करून ॲम्ब्युलन्स बोलावली होती. जेव्हा इन्स्पेक्टर महेंद्र सिंग घटनास्थळी पोहोचले आणि तिघांना रक्ताने लथपथ अवस्थेत त्यांची नाडी पाहिली तेव्हा स्पष्ट झाले की गुलशन सचदेवा आणि त्यांची पत्नी परमीना यांचा मृत्यू झाला होता, तर परिवारातील दुसरी महिला संजनाच्या श्वासोच्छ्वासात अजूनही हालचाल होती. ॲम्ब्युलन्स आताच पोलिसांनी विलंब न करता संजनाला शांतीगोपाल रुग्णालयात पाठवले. तिच्याबरोबर एस I Shishupal सिंगही रुग्णालयात गेले. इकडे घटनास्थळाचे निरीक्षण करून इन्स्पेक्टर महेंद्र सिंग यांनी कायदेशीर कारवाई सुरू केली. घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांशी चौकशी केल्यावर कळालं की छतावरून पडलेले गुलशन वासुदेवा आणि त्यांचेच घरचे सदस्य होते. सोसायटीतील लोकांशी बोलल्यावर कळले की गुलशन आठव्या मजल्यावरील फ्लॅट क्रमांक आठशे सहामध्ये आपल्या कुटुंबासोबत राहत होते. इन्स्पेक्टर महेंद्र सिंग सोसायटीच्या अधिकाऱ्यासह त्या फ्लॅटपर्यंत पोहोचले तेव्हा दार आतून बंद होते. रक्षकांच्या मदतीने दार फोडून ते आत गेले. खोलीत दोन शवे पडली होती. खोलीच्या भिंतीवर कुटुंबाची बालपणापासून आतापर्यंतची अनेक फोटो लागलेल्या होत्या. पोलिसांनी घरातील प्रत्येक खोली पाहिली. यानंतर कळालं की केवळ तीनच लोक मृत नव्हे तर घरात आणखी दोन लोक मृत होते, एक मुलगी, एक मुलगा. सोसायटीतील लोकांनी सांगितले की मृत झालेली मुले कृतिका आणि रतिका होती. त्यांचा गळा दाबून खून केला गेला होता. त्याच खोलीत त्यांची पाळीव ससाही मृत अवस्थेत सापडला. असं वाटत होतं की त्यांच्या गळ्याचे मणके तोडून त्याला मारले होते. पहाटेचा उजेड पसरला होता आणि पाच लोकांच्या मृत्यूची बातमी सोसायटीत आगीसारखी पसरली.
इन्स्पेक्टर महेंद्र सिंग यांनी ताबडतोब आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना S P Keshavkumar, S P Manish Mishra आणि एस पी सुधीर कुमार सिंग यांना घटनेची माहिती दिली. बातमी इतकी मोठी होती की काहीच वेळात जिल्ह्यातील सर्व मोठे अधिकारी घटनास्थळी आले. फॉरेन्सिक तुकडी आणि माध्यमांचे लोकही आले. सोसायटीत खूप लोक जो गोळा झाले होते. प्रत्येकाला हे जाणून घ्यायचे होते की असा मोठा अपघात कसा झाला. पोलिसांनी संपूर्ण घर लक्षपूर्वक पाहिले. फॉरेन्सिक तुकडीने वेगवेगळ्या ठिकाणाहून फोटो आणि बोटांचे ठसे घेतले आणि पुरावे आपल्या जवळ ठेवले, जेणेकरून पुढे कळेल की हे सर्व कसे घडले. या दरम्यान गुलशनचे जवळचे मित्र आणि झिलमिल वसाहतीत राहणारे त्यांचे नातेवाईकही बातमी ऐकून घटनास्थळी आले. इन्स्पेक्टर महेंद्र सिंग यांनी सर्वांशी बोलले आणि त्यांच्या जबान्या लिहून घेतल्या. साधारण अकरा वाजता पोलिसांनी पाचही शव पोस्टमॉर्टमसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवली. तपासणीत पोलिसांना हेही कळालं, गुलशन वासुदेवांनी मुलांचा खून केल्यानंतर स्वतःला मारण्याचा प्रयत्न केला होता. एका खोलीत पंख्याला लावलेला फासही सापडला. असं वाटत होतं की एकाच खोलीत तीन फास लावण्यासाठी जागा नसल्यामुळे त्यांनी ही पद्धत बदलली. गुलशन, त्यांची पत्नी आणि बरोबर मरणारी संजना यांनी बाल्कनीत खुर्च्या लावल्या होत्या आणि तिघे एकत्र खाली उडी मारली. त्यांची तीच खोली निवडली होती जिच्या बाल्कनीत जाळी नव्हती. खोलीत ड्रॉइंग रूमच्या भिंतीवर एक मोठा प्रोजेक्टर आणि मोठा होम थिएटरही ठेवला होता. यावरून वाटत होतं की संपूर्ण कुटुंब डिजिटल गोष्टीचा खूप वापर करत असे. पोलिसांना एका खोलीत मोठे चाकू आणि दोरी सापडली. खोलीतून काही पैसेही सापडले. पाच आणि शंभर रुपयाच्या नोटा, एकूण साधारण हजार रुपये. सोसायटी लोकांशी विचारपूस केल्यावर कळालं की त्याच दिवशी सकाळी त्यांनी रक्षक मेड आणि सोसायटीतील इतर कर्मचाऱ्यांना जॅकेट आणि कंबलही दिले होते. संध्याकाळी घरातील देवघरात कुटुंबासह पूजाही केली होती. घटना पाहून स्पष्ट होते की गुलशनची इच्छा नव्हती की कुटुंबातील कोणताही सदस्य जिवंत राहावा. यासाठी त्याने मृत्यूपर्यंत पोहोचण्याच्या अनेक मार्गाचा विचार केला होता. स्वयंपाकघरात सापडलेली सल्फाज आणि पेला, बाथरूममध्ये सापडलेली सिरिंज आणि बेडरूममध्ये सापडलेला चाकू हेच दर्शवत होतं की गुलशन मुलांचा खून कोणत्याही परिस्थितीत करू इच्छित होता, जेणेकरून त्याच्या मृत्यूनंतर कोणालाही कठीण आयुष्य जगावं लागू नये. असं वाटत होतं की गुलशनने प्रथम मुलगा आणि मुलगी यांचा खून केला. यानंतर गुलशनने आपली पत्नी परमिना आणि संजनाबरोबर आठव्या मजल्यावरून उडी मारून स्वतःचा जीव घेतला. घटनेची संपूर्ण परिस्थिती पाहून असं वाटत होतं की ही संपूर्ण वारदात आधीच योजनाबद्ध पद्धतीने केली गेली होती. वसाहतीतील लोकांची चौकशीत हेही कळालं की गुलशनने ही योजना अनेक दिवसाआधीच बनवली होती. त्यांच्या घरात काम करणाऱ्या मेड कुंताची मावशी गीता यांनी पोलिसांना सांगितले की कुंतीने फक्त एक महिना घरात काम केले होते. सत्तावीस नोव्हेंबरला गुलशनने तिचे हिशोब दिले आणि सांगितले की ते काही दिवसासाठी बाहेर जात आहेत. एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ड्रॉइंग रूमच्या भिंतीवर पोलिसांना एक नोट सापडला. त्यात गुलशनने लिहिले होते की या संपूर्ण दुर्घटनेसाठी त्याचा साडू राकेश वर्मा जबाबदार आहे. राकेशसोबतच त्याने आपली शेवटची इच्छाही लिहिली की सर्वांची शवे एकत्र एकाच ठिकाणी अंत्यसंस्कार करावेत. पोस्टमॉर्टममध्ये कळाले की गुलशनच्या शरीरावर चार ठिकाणी जखमा होत्या.
तर परमिना आणि संजनाच्या शरीरावर साधारण सहा ठिकाणी जखमा होत्या. हे अजून स्पष्ट झालं नाही की त्यांनी काही विषारी पदार्थ घेतला होता का. याचा अर्थ फॉरेन्सिक अहवाल आल्यानंतरच कळेल. अहवालातून हेही कळालं की सर्वांचा मृत्यू साधारण चार तासाच्या आत झाला होता. यानंतर दुसऱ्या दिवशी पोलिसांनी पाचही शवे कुटुंबियांना दिली. गुलशन, त्याची पत्नी परमिना आणि दोन्ही मुलांची शवे कुटुंबियांनी घेऊन त्याच दिवशी हिंडण घाटावर अंत्यसंस्कार केले. संजना, जी गुलशनची व्यवस्थापक होती, तिचे शव घेण्यासाठी तिची आई नूरजहाँ आणि भाऊ फिरोज आले होते. त्यांनी तिचे शव घेऊन पुरले. या प्रकरणात सर्वात जास्त चर्चा संजनावरच होती, कारण ती दुसऱ्या धर्माची होती. लोक प्रश्न विचारत होते की संजना गुलशन वासुदेवा यांच्या कुटुंबाबरोबर जीव देण्यासाठी कशी तयार झाली. इतकंच नाही तर लोकांना हेही जाणून घ्यायचं होतं की गुलशन आणि संजना यांचा संबंध काय होता. मात्र संजनाची आई आणि भाऊ यांनी पोलिसांना ज्या गोष्टी सांगितल्या त्यामुळे परिस्थिती बऱ्याच अंशी स्पष्ट झाली. गुलशन वासुदेवा उर्फ हरीश हे पूर्वी पुण्याच्या झिलमिल वसाहतीत राहत होते. ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये ते इंदापूरच्या कृष्णा अपरा सफायर सोसायटीमध्ये भाड्याने येऊन राहू लागले. ते आठव्या मजल्यावरील फ्लॅट क्रमांक ए सिक्समध्ये राहत होते. त्यांच्याबरोबर त्यांचा तेरा वर्षाचा मुलगा ऋतिक, अठरा वर्षाची मुलगी कृतिका, त्रेचाळीस वर्षाची पत्नी परमिना आणि सव्वीस वर्षाची त्यांची व्यवस्थापक संजना राहत होती. गुलशनचा पुण्याच्या गांधीनगर रेडीमेड मार्केटमध्ये जीन्सचा व्यवसाय होता. कृतिका पुण्याच्या श्रेष्ठ विहार येथील डी ए व्ही पब्लिक स्कूलमध्ये इयत्ता बारावीमध्ये शिकत होती, तर ऋतिक शाळेच्या इयत्ता नववीमध्ये शिकत होता. कृतिकाला फॅशनची आवड खूप होती, म्हणून ती बारावीनंतर कुठल्यातरी फॅशन इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेण्याची तयारी करत होती. तिचे स्वप्न होते की ती एक यशस्वी फॅशन डिझायनर व्हावे. यासाठी ती खूप मेहनत करत असे. गुलशनला आपल्या दोन्ही मुलावर खूप प्रेम होते. तो त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा. जीन्सच्या व्यवसायासोबत गुलशनचे आणखीही मोठे अनेक काम होते. त्यांनी प्रॉपर्टीच्या कामात खूप पैसे गुंतवले होते. कोलकात्यातील एका मोठ्या व्यावसायिकाबरोबर त्यांनी लाखो रुपयाची गुंतवणूक केली होती. पण मागील काही काळापासून साधारण एक कोटीपेक्षा जास्त त्यांचे पैसे अडकले होते. देशात नोटबंदी झाल्यानंतर त्यांना ते पैसे मिळणे बंद झाले होते. ह्या सर्वांनंतरही गुलशनच्या कुटुंबात परस्परामध्ये खूप प्रेम होते. गुलशनला जेव्हा फुरसत मिळत असे तेव्हा कुटुंबासह बऱ्याचदा फिरायला निघून जात. ज्यात अपरा सफायर सोसायटीतील गुलशन दोन महिन्यापूर्वी राहायला आले होते, त्याआधी ते साधारण चार वर्षे जवळच्या ए टी एस सोसायटीत राहत होते. त्यावेळी त्यांच्याबरोबर त्यांचे ऐंशी वर्षाचे वडील नारायणदासही राहत होते. गुलशनची पत्नी परमिना खूप समजदार स्त्री होती. ती आपल्या आजारी सासऱ्याची पूर्ण काळजी घेत असे. नारायणदास आपल्या मुलापेक्षा जास्त आपल्या सून परमीवर मनात ठेवत असे. पण जेव्हा आर्थिक परिस्थिती अचानक खराब होऊ लागली आणि गुलशनने घर बदलले तेव्हा त्यांनी आपल्या वडिलांना मोठ्या भावा सतपाताळच्या घरी सोडले. गुलशनची इच्छा नव्हती की त्यांच्या खराब आर्थिक स्थितीचा परिणाम त्यांच्या वडिलाच्या आरोग्यावर व्हावा. गुलशन वासुदेवा हे तीन भाऊ आणि एक बहीण व सर्वात धाकटे होते. त्यांचा सर्वात मोठी विधवा बहीण होती आणि आपल्या मुलाबरोबर राहत होती. त्यांचे दोन मोठे भाऊ देवेंद्र सतपाळ हेही दोघे विवाहित होते आणि आपल्या कुटुंबासह पुण्याच्या झिलमिल वसाहतीत राहत होते. त्यांचाही गांधीनगरमध्ये रेडीमेड गारमेंट्सचा व्यवसाय होता. वडील नारायणदास रेल्वेतून निवृत्त झाले होते आणि त्यांची काळजी गुलशनच करायचा. म्हणून वडील आपली संपूर्ण सेवानिवृत्त विधवा मुलीला पाठवत असत.
मात्र गुलशनचे दोन्ही मोठे भाऊ आर्थिकदृष्ट्या चांगल्या स्थितीत होते. मागील अनेक वर्षापासून व्यवसायात तोटा होऊ लागल्यानंतर दोन्ही भावांनी सुरुवातीला गुलशन आणि त्यांच्या कुटुंबाची बरीच मदत केली, पण नंतर स्वतःची आर्थिक परिस्थिती बरी न होण्यामुळे त्यांनी मदत करणे बंद केले. यामुळे हळूहळू गुलशनचे आपल्या कुटुंबियापासून अंतर वाढत गेले. ए टी एस सोसायटीत गुलशनकडे दोन बेडरूमचे फ्लॅट होते, तर कृष्णा अपरा सोसायटीत त्यांनी तीन बेडरूमचे फ्लॅट घेतले. यामुळे त्यांची व्यवस्थापक संजनाही त्याच्याबरोबर येऊन राहू लागली. पुण्याच्या welcome परिसरात राहणाऱ्या संजनाचा गुलशनबरोबरचा संबंध साधारण सात वर्षाचा होता. सुरुवातीला ती फक्त फॅक्टरीत काम पाहत होती, पण हळूहळू ती गुलशनच्या घरी ये जा करू लागली. दीड महिन्यापूर्वी गुलशन आपल्या कुटुंबासह ए टी एस सोसायटीतून कृष्णा अपरा सोसायटीत स्थलांतरित झाला आणि तेव्हापासून संजना त्याच्याबरोबरच राहत होती. मात्र संजनाचा गुलशनशी कोणताही संबंध होता हे कोणालाही माहीत नव्हते. संजना मुस्लिम समाजातील होती. तिचे खरे नाव चांदणी होते, पण तीन वर्षापूर्वी तिने आपले नाव संजना ठेवले. सव्वीस वर्षाची संजना साधारण सात वर्ष गुलशन वासुदेवच्या फॅक्टरीत पर्यवेक्षक म्हणून काम करत होती. याच दरम्यान दोघे एकमेकांच्या जवळ आले आणि त्यांचा संबंध बराच मजबूत झाला. साधारण दीड वर्षापूर्वी संजना घर सोडून गेली आणि म्हणाली की ती गुलशन वासुदेवशी लग्न करणार आहे. काही दिवसांनी संजना घरी आली आणि आपले कपडे व सामान घेऊन गेली. नंतर गुलशनच्या व्यवसायात पूर्णपणे मदत करू लागली. परमीनच्या नातेवाईकांनी पोलिसांना सांगितले की गुलशन आणि संजना पूर्वी काही काळ लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होते. कदाचित त्यांनी चोरून लग्नही केले असावे आणि ही गोष्ट परमीनालाही कळाली होती. जेव्हा पती पत्नीमध्ये यावर बोलणी झाली तेव्हा परमीनाने आपल्या पतीच्या आनंदासाठी संजनाला पत्नी म्हणून त्यांच्याबरोबर राहण्याची परवानगी दिली. म्हणून जेव्हा गुलशन अपरा सोसायटीत आले तेव्हा त्यांनी संजनाचे भाड्याचे फ्लॅट मोडून काढले आणि आपल्या कुटुंबाबरोबर फ्लॅटमध्ये आणले. हे स्पष्ट झालं नाही की संजना खरोखर गुलशनची पत्नी होती की फक्त प्रेमिका, पण ही गोष्ट स्पष्ट होती की संपूर्ण कुटुंबाने संजना आणि गुलशन यांचा संबंध स्वीकारला होता. याहून मोठी गोष्ट म्हणजे संजना पूर्णपणे कुटुंबात जोडली गेली होती आणि गुलशनबरोबर आनंदाने मृत्यूला कवटाळण्यास तयार होती. पण सर्वात मोठा प्रश्न हा होता की गुलशनने इतके मोठे पाऊल का उचलले? चौकशीत ही गोष्टही स्पष्ट झाली. परमीनाच्या मोठ्या बहिणीच्या नवऱ्याने राकेश वर्मा, जो शाहीबागच्या शालिमार गार्डनमध्ये राहत होता, त्याने काही काळापूर्वी गुलशनला सुचवले की ते प्रॉपर्टी व्यवसायात गुंतवणूक करावी. गुलशनने त्याला एक पॉईंट पाच कोटी रुपये दिले. बदल्यात राकेश वर्माने दोन हजार पंधरामध्ये आपल्या आई फुला वर्मा यांच्याकडून शालिमार गार्डन स्थित कोठीचा करार गुलशनच्या जवळच्या सी ए प्रवीण बक्षी यांच्या नावे करून दिला. पण दोन हजार अठरामध्ये त्याच कोठीला कोणाला तरी विकले. राकेशने स्वतः पैसे गुंतवले नव्हते, अगदी आपल्या काही मित्रांकडून उधारीचे पैसे घेऊन गुंतवणूक करवली होती. गुलशनने जेव्हा पैसे परत मागण्यास सुरुवात केली तेव्हा राकेशने चेक दिले जे बाउन्स झाले. वारंवार मागणी आणि तगादा केल्यानंतरही राकेशने पैसे परत केले नाहीत. त्यामुळे गुलशन आणि त्याचे संपूर्ण कुटुंब तणावात आले. गुलशनचे स्पष्ट म्हणणे होते की ज्या प्रॉपर्टीमध्ये त्यांनी राकेश आणि त्यांच्यामार्फत इतरांचे पैसे गुंतवले होते त्या सर्व प्रॉपर्टीच्या किमती नोटबंदी आणि रिअल इस्टेटमध्ये आलेल्या मंदीमुळे खूपच खाली आल्या होत्या. निराश होऊन गुलशनने राकेश वर्मा आणि त्याची आई यांच्याविरुद्ध शाहीबाग ठाण्यात फसवणूक, चेक बाउन्स आणि अमानतेमध्ये खनायत करण्याचा खटला दाखल केला. यानंतर शाहीबाग पोलिसांनी दोघांना अटक करून तुरुंगात पाठवले, पण नंतर उच्च न्यायालयाकडून त्यांना जामीन मिळाला.
तपास अधिकारी इन्स्पेक्टर महेंद्र सिंग यांनी तपास करून कळवले की राकेश वर्मा फक्त प्रॉपर्टी व्यावसायिक नव्हता, तर पंजाबमध्ये हॉटेलही चालवत होता. आर्थिक तंगीमुळे तिथेही त्याला तोटा सहन करावा लागत होता. त्याचा संपूर्ण व्यवसाय खोटेपणा आणि फसवणुकीवर चालत होता आणि अनेक राज्यामध्ये पसरलेला होता. पोलिसांना आतापर्यंत कोलकाता, पुणे, नोएडा येथे त्याच्या व्यवसाय व्यवसायाची पक्की माहिती मिळाली. राकेश वर्माने पाटणा, उत्तराखंड आणि झारखंडमध्ये सुद्धा मालमत्ता बांधल्या. ह्या मालमत्ता बांधण्यासाठी त्याने फक्त गुलशन वासुदेवचाच नाही, तर अनेक ओळखीच्या आणि नातेवाईकांचाही वापर केला होता. याशिवाय त्याने अनेक ठिकाणी हॉटेल व्यवसायातही आपले हात घातले. गोवासारख्या ठिकाणी राकेशने हॉटेल भाड्याने चालवले, पण प्रत्येक ठिकाणी त्याला तोटा सहन करावा लागला. यामुळे तो गुलशनचे पैसे परत करू शकला नाही. एकीकडे राकेशवर कर्जाचा दबाव वाढत गेला, तर दुसरीकडे त्याने विकत घेतलेली किंवा बांधलेली मालमत्ताही विकू शकला नाही. मागील चार ते पाच वर्षात तो स्वतःही पैशाच्या तंगीत होता. इकडे कोट्यवधीच्या नुकसानामुळे दबलेला गुलशन अनेक वर्षे तोट्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत राहिला, पण नंतर लेनदाराचा दबाव त्याच्या सहनशक्तीपेक्षा जास्त झाला. काही दिवसापूर्वी कोलकात्याच्या कंपनीत साधारण साठ लाख कोसळल्याचे कळल्यावर तो पूर्णपणे कोसळला. शेवटी आपले संपूर्ण कुटुंब मारून टाकण्याचा निर्णय घेतला. इंदिरापुरम पोलिसांनी सर्व तथ्य समोर आल्यावर गुलशनचा साडू राकेश वर्मा यांना आत्महत्येसाठी उत्तेजन देण्याच्या आरोपाखाली अटक केली. पण राकेशची आई फुलादेवी यांनी आधीच पळून गेल्या होत्या. या भीतीदायक खून आणि आत्महत्या प्रकरणानंतर पोलीस आता संपूर्णपणे चौकशीत होती आणि आरोपपत्र तयार करण्यात गुंतली होती. या दुःखद घटनेने सर्वांना हादरवून सोडले. एक हसता खेळता कुटुंब काही चुकीच्या निर्णयामुळे आणि पैशाच्या तणावामुळे संपुष्टात आले. गुलशनने वेळ राहता आपले दुःख कोण्याही आपल्या सामायिक कोणासोबतही सामायिक केले असते आणि कायद्याचा आधार घेऊन धैर्य ठेवले असते, तर कदाचित हे दिवस पाहावे लागले नसते. या कथेतून हेच शिक्षण मिळते की परिस्थिती कितीही वाईट का नसो, मृत्यू कोणत्याही समस्येचे निराकरण नाही. पैशाचे नुकसान पुन्हा भरून काढता येते, पण जीव एकदा गेला की परत येत नाही. कठीण काळात एकट्याने निर्णय घेण्याऐवजी आपल्यांशी बोलले पाहिजे आणि योग्य मार्ग निवडला पाहिजे. हा अपघात आपल्याला आठवण करून देतो की आशा कधीही सोडू नये, कारण प्रत्येक अंधारी रात्रीनंतर सकाळ नक्कीच येते. आमचं उद्दिष्ट असं आहे की लोक या घटनांमधून शिक्षण घेतील आणि चुकीच्या मार्गावर चालण्यापासून दूर राहतील. ही कथा एक महत्त्वाची चेतावणी आहे, जी आपल्याला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणे किती आवश्यक आहे. आपण सर्वांनी मिळून एक चांगला समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. अशाच खऱ्या घटना आणि त्यातून मिळालेल्या संदेशासह पुन्हा भेटूयात. तोपर्यंत सुरक्षित राहा, सावध राहा. धन्यवाद.